ताईंची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय विचारपूस झाली?
अ, नक्कीच तुम्हाला सांगतो का जनसंवाद यात्रा या ठिकाणी चालू आहे. मी जनसंवाद यात्रेच्या बद्दल काय बोलणार नाही. खरं तर अ, ताईंची तब्येत अ, या ठिकाणी खालावली. ताईंनी जे काय अ, आंदोलन केलं किंवा क- काळे झेंडे दाखवले, काळ्या फिती दाखवल्या, तर अ, सगळ्यात महत्त्वाचं का जुन्नर तालुक्यातील पर्यटनाच्या आढावा बैठक या ठिकाणी निलायम गार्डनला आज पार पडली. शासकीय पातळीवरची ती बैठक होती आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते. अ, जुन्नर तालुका पर्यटनाच्या दिशेने कशा पद्धतीने वाटचाल करायला पाहिजे याचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी अधिकारी दाखवणार होते आणि त्याच्यामध्ये काय काय कुणाला काय सूचना मांडायच्यात, कुणाला काय अ, तिथं अ, काय कशा पद्धतीने आपण वाटचाल केली पाहिजे हे मुद्दे त्या ठिकाणी मांडायचे होते. परंतु त्या ठिकाणी कुठलेही मुद्दे मांडण्यासाठी कुणालाही आमंत्रित केलं गेलं नाही. अ, ते आमंत्रित केलं गेलं नसल्यानंतर अ, खरं तर ताई त्या ठिकाणी व्यक्त झाल्या. आमच्यासारख्या अनेक अ, मंडळी आहेत का त्यांना त्या ठिकाणी व्यक्त होत होता आलं नाही किंवा व- व्यक्त झाले नाही. परंतु मी अ, खरं तर याचा अ, निषेध व्यक्त करतो की या पर्यटनाला दिशा देण्यासाठी जो प्र प्रेझेंटेशन आहे त्यामध्ये सगळ्यांना समावेशक त्या ठिकाणी आमंत्रित करण्याचं गरज होती. आज मी ताईंना भेटायला आलो. ताईंची तब्येत बी पी त्यांचा लो झाला. खरं तर सकाळपासून त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं, सकाळी सहा वाजल्यापासून, आणि उन्हाची तीव्रता खूप होती, त्यामुळं अचानक त्यांचा बी पी लो झाला. परंतु आता ठीक आहे. मी अ, बाप्पाचरणी प्रार्थना ताईंना लवकर बरं कर. धन्यवाद.
पाच वर्षामध्ये कोणताही निधी आला नाही, परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर अतुल बेनके यांनी सरकारी बैठक ठेवून हा कार्यक्रम हायजॅक केलाय.
नाही, मला असं वाटतं का जुन्नर तालुक्याची पर्यटनाची आढावा बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांना एकत्रित बोलून त्या ठिकाणी चर्चा विनिमय होणं गरजेचं होतं, ते ठिकाणी दिसून आलं नाही.
अतुल बेनके यांना काय सल्ला देणार?
नाही, मला असं वाटतं का एक लोक प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन काम करायला पाहिजे. धन्यवाद.